सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, Sonai Enterprises तुम्हाला सर्व प्रकारच्या सुविधा म्हणजेच जे छोटे छोटे डॉक्युमेंट्स असतात, कागदपत्र असतात, शेतकऱ्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि नवीन व्यवसाय करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी म्हणजेच बिझनेस असू द्या किंवा शॉप ऍक्ट बिझनेस लोन असू द्या किंवा शॉप ऍक्ट लायसन, उद्यम आधार वगैरे या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला मदत करतं Sonai Enterprises. म्हणजे तुम्हाला का प्रत्येक कागदपत्र काढून देण्यापासून ते पूर्ण तुम्हाला बिझनेस उभा करण्यापर्यंत तुम्हाला Sonai Enterprises help करतं महाराष्ट्रात कुठेही. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे माझा नंबर वगैरे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला की character certificate म्हणजेच एक चारित्र्य प्रमाणपत्र, जे की आपल्याला पोलीस policeverification पण आपण म्हणतो, तर ते कसं काढायचं तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मित्रांनो, हे बघा, इथे सुरुवातीला जायचंय पोलीस. आता मी काय केलंय, एक मिनिट परत दाखवतो तुम्हाला. Character certificate असं गुगलवरती टाकायचंय मित्रांनो. आता हे असं गुगलवरती टाकल्यानंतर तुम्हाला पहिलंच ऑप्शन आहे पोलीस क्लिअरन्स सर्व्हिसेस, इथे आपण टच करायचंय. तर तिथे टच केल्यानंतर मित्रांनो इथे बघा, इथे काय दिसतंय तुम्हाला, लॉग इन दिसतंय ऑप्शन. पण लॉग इन करण्याच्या अगोदर इथे बघा उजव्या साईडला त्यांनी स्टेप्स दिल्यात. Register new candidate, apply six easy steps, म्हणजे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचंय, नोंदणी करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो लॉग इन करायचंय, नंतर ऍप्लिकेशन फॉर्म जो आहे तो भरायचा आहे, नंतर काय करायचंय, फी पे करायचे. पाच नंबरची स्टेप असेल verification by local police station, जे पण आपलं लोकलचं पोलीस स्टेशन असेल तिथून व्हेरिफिकेशन होणार. आणि लास्टला सी एफ सी म्हणजे verification by C F C, जे क्लिअरन्स सर्व्हिसेस आहे त्याच्यामधून आपलं व्हेरिफिकेशन होईल. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचे. तर रजिस्ट्रेशन वरती क्लिक केलं आपण, इथे अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे सर्व माहिती टाकायची. आधार नंबर टाकायची गरज नाहीये मित्रांनो आपल्याला. आधार नंबर टाकण्याऐवजी आपण डायरेक्ट लास्ट नेम टाकूया. इथे जे नाव टाकेल टाकणार तुम्ही तेच तुम्हाला इथे पुढे दिसेल मराठीमधून. यानंतर इथे फर्स्ट नेम टाकायचंय, इथे मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव टाकायचंय मित्रांनो. इथे डेट ऑफ बर्थ आहे खाली चार पाच नंबरला, जन्मतारीख टाकायची आहे मित्रांनो. यानंतर इथे ऑफिस, एस पी ऑफिस, तुमचं बीडचं, आता मी बीड जिल्ह्यामध्ये आहे तर बीडचं ऑफिस सिलेक्ट करणार ते. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड तुमच्या तुम्हाला जो पण पाहिजे तो पासवर्ड तुम्ही इथे टाकू शकता. आणि यानंतर मित्रांनो इथे बघा, what is the first number among following list, म्हणजे पहिला नंबर कोणता आहे तर ऐंशी आहे, इथे ऐंशी नंबर टाकायचा आहे. आता हे सबमिट जेव्हा करतो मित्रांनो आपण, तर सबमिट केल्यानंतर काय आहे बघा, सबमिट केल्यानंतर व्हेरिफिकेशन कोड तुमच्या मोबाईलवरती सेंड केला असं ते सांगतंय, right. Verification mobile number send केला असेल, व्हेरिफिकेशन जो नंबर ओटीपी आला असेल तो ओटीपी आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो इथे. तर अशा प्रकारे इथे ओटीपी टाकतोय आपण. ओटीपी टाकून व्हेरीफाय करू शकता मित्रांनो. व्हेरीफाय केलं आपण, व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला येईल बघा ह्या प्रकारे पेज ओपन होईल. इथे दिसतंय तुम्हाला इन्फॉर्मेशन मध्ये, your registration completed successfully, kindly log in to apply for online services. म्हणजे ऑनलाईन सर्व्हिसेस साठी तुम्हाला काय करायचंय, अप्लाय करायचं आहे. आता आपण करूया ऑनलाईन सर्व्हिसेस साठी अप्लाय कसं करायचं ते तुम्हाला पुढे सांगतो मी तुम्हाला.
आता आपण ऑनलाईन सर्व्हिसेससाठी अप्लाय केलं. पहिलं पेज असं ओपन होईल मित्रांनो, बरोबर. इथे तुम्हाला दिसतंय character certificate, कागदपत्र काय काय लागतील. पहिलं असेल स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, इथे दिसतंय इन्स्ट्रक्शन मध्ये, म्हणजेच तुमचा जो शाळे सोडल्याचा शाळा सोडल्याचा दाखला असतो तो, किंवा दहावीचं जे तुम्ही एक्झाम दिले असेल, दहावीचा बोर्डचं जे सनद किंवा सर्टिफिकेट जे बोलतो आपण, तर ते सर्टिफिकेट पाहिजे मित्रांनो तुम्हाला. तर सर्टिफिकेट आपण असेल तर ते डाउनलोड करू शकता किंवा ते अपलोड करू शकतो. या तिन्हीपैकी एक करू शकता. यानंतर दोन नंबरचा आहे आयडेंटिटी प्रूफ, म्हणजे तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून काय काय देऊ शकता ते त्यांनी दिलंय. इथे आहे पॅन कार्ड मित्रांनो एक नंबरला, नंतर आहे इलेक्शन कार्ड, नंतर आहे ड्रायव्हिंग लायसन आणि नंतर आहे स्टुडंट कार्ड. म्हणजे चार पैकी कोणतं पण एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तीन नंबरला आहे मित्रांनो ऍड्रेस प्रूफ. ऍड्रेस प्रूफ साठी काय पाहिजे, passport असेल तुमचा तर passport देऊ शकता, राशन कार्ड असेल तर राशन कार्ड देऊ शकता, इलेक्ट्रिसिटी बिल म्हणजे लाईट बिल असेल तर लाईट बिल देऊ शकता मित्रांनो, आणि बाकीचे जे लिव्ह अँड लायसन वगैरे आहेत म्हणजे तुम्ही अग्रीमेंट वगैरे केलंय तर ते पण तुम्ही देऊ शकता. आणि लास्टला आहे आधार कार्ड, आधार कार्ड पण तुम्ही देऊ शकता. यानंतर मित्रांनो कंपल्सरी डॉक्युमेंट आहे letter from company application to commissioner superintendent of police from N I N O C. तर एनओसी जे असेल तर तुम्हाला एनओसी घ्यायचंय मित्रांनो. जे पण तुमचे बीडचं ऑफिस असेल, तुमच्या जिल्ह्याचं ऑफिस असेल, प्रादेशिक ऑफिस असेल, तिथून तुम्हाला ते लेटर घ्यायचं आहे. तर हे झाल्यानंतर मित्रांनो आपण करूया पुढच्या पेजवर जाऊया. आता पुढच्या पेजवर गेलो मित्रांनो, इथे वेगवेगळ्या गोष्टी विचारल्यात त्यांनी, राईट, नाव वगैरे विचारलंय. यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला पूर्ण माहिती भरून घ्यायची. खाली खाली आलात तुम्ही, असं स्क्रोल डाऊन केलं तुम्ही तर अशी माहिती येईल तुम्हाला. यानंतर मित्रांनो बघा इथे परमनंट ऍड्रेस विचारला, प्रॉपर ऍड्रेस टाकून घ्यायचा. इथे गोष्टी जे पण तुमचा पत्ता असेल ते टाकून घ्यायचे. इथे हा इथे company name and address where N O C certificate is to be submitted हे दिसतंय तुम्हाला. इथे मी जसं ॲरो करतोय तिथे, तर तिथे तुम्हाला जिथे पण तुम्ही काम करणार आहात, कोणाला द्यायचंय हे सर्टिफिकेट जे आहे ते कोणाला द्यायचंय, त्या कंपनीचं नाव, म्हणजे तुम्ही काय करता तिथे त्या कंपनीचं नाव करायचंय, त्या कंपनीचा ऍड्रेस टाकायचा प्रॉपर, या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो ऍड्रेस आपण टाकला, पूर्ण झालं. त्यानंतर आहे जनरल इन्फॉर्मेशन. जनरल इन्फॉर्मेशन मध्ये तुम्ही कधी अरेस्ट झालाय का, म्हणजे कधी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट व्हावं लागलंय का, यानंतर कधी आता पॉलिटिक्समध्ये आहेत का तुम्ही, आणि तिसरं आहे मित्रांनो की तुम्ही क्रिमिनल ऑफेन्स तुमच्या अगेन्स्ट आहे का, म्हणजे तुमची कधी केस वगैरे झाली, एफ आय आर वगैरे झालाय का, या सर्व गोष्टी. यानंतर खाली आहे मित्रांनो name and address of two persons in your locality whom you know, म्हणजे तुम्ही ज्यांना ओळखता त्यांचे नाव, ऍड्रेस आणि मोबाईल नंबर, बरोबर, जवळच्या दोन माणसांचे नाव, ऍड्रेस आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर मित्रांनो पुढे जाऊया आपण.
Police station information. Police station म्हणजे काय की तुमचा जिल्हा कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तुम्ही, आणि इथं लोकलचं जे जवळचं पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन चं नाव तिथे ऑटोमॅटिक येईल, तेच तुम्हाला टच करायचं म्हणजे ते तिथे निवडायचं आहे. आणि इथे जो बॉक्स दिसतोय छोटा तुम्हाला, त्या बॉक्समध्ये टिक करून खाली तुमचं जे गाव असेल ते तुम्हाला प्लेसमध्ये टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. हे पेज इथे बघा दिसतंय तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये edit view proceed to payment. इथे तुम्ही काय करताय बघा, इथे ऍप्लिकेशन नंबर दिसेल तुमचा, ऍप्लिकेशन I D दिसेल, लोकल पोलीस स्टेशन कोणता आहे ते दिसेल मित्रांनो, मोबाईल नंबर दिसेल आणि तारीख वगैरे सर्व गोष्टी दिसत आहे. यानंतर व्ह्यू वरती क्लिक करायचंय. व्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर आपण पाहूया, व्ह्यू वरती जेव्हा क्लिक करतोय आपण तर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला ऑप्शन येईल. तर डॉक्युमेंट्स काय काय असणार आहेत मित्रांनो, तुमचा एक फोटो पाहिजे, तुमची एक सही पाहिजे, इथे टी सी तुम्हाला जसं सांगितलं शाळा सोडल्याचा दाखला, यानंतर Aadhaar card, PAN card, driving licence किंवा वोटिंग कार्ड यापैकी एक असेल तरी चालेल. यानंतर मित्रांनो राशन कार्ड असेल तर राशन कार्ड, नाही तर इलेक्ट्रिसिटी बिल ते करू शकता तुम्ही. किंवा लास्टला आहे मित्रांनो जे लेटर फ्रॉम कंपनी, जे पण कंपनी किंवा ऍप्लिकेशन टू कस्टमर त्यांचा एनओसी पाहिजे की तुम्ही एकदम कोणत्याच याच्यामध्ये म्हणजे जे शिक्षा वगैरे पात्र म्हणजे शिक्षा वगैरे झालेली नाही तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये, यासाठी एक अपलोड डॉक्युमेंट करावं लागेल, बरोबर. तर या सर्व गोष्टी झाल्यानंतर मित्रांनो या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचे आणि इथं पे फीज वरती क्लिक करायचे. पे फीज वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येईल की फीज पेड करा म्हणून, आणि फीज पेड झाल्यानंतर तुमचं जे ऍप्लिकेशन आहे ते सबमिट होईल मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही character certificate काढू शकता घरच्या घरी, तुम्हाला जास्त खर्च नाही मित्रांनो. एकशे तेवीस रुपये चलन आहे त्याचं, एकशे तेवीस रुपयाच्या चलनामध्ये तुम्ही काढू शकता character certificate म्हणजेच चारित्र्य प्रमाणपत्र. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.